हे आहे Wada गाव. आपल्याला वाडेदऱ्यात जायचे आहे. हा रस्ता पहा गडदुबाईकडे जाणारा आहे. सुरुवातीलाच कदमवाडी दिसते पहा. इथून पुढे सुरकुलवाडी येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी होते आणि याच कार्यक्रमासाठी आपण जाणार आहोत. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड आणि तुम्ही पाहत आहात प्रियाची पायपीट हे चॅनल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्रीकृष्ण जन्मदिवस हा जन्माष्टमी किंवा गोकुळाष्टमी म्हणून साजरा केला जातो. भारतभर हा साजरा होतो. वाडेदरा परिसरातील सर्व भाविक एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात. कृष्ण जन्मापासून म्हणजेच रात्री 12 वाजता जन्मोत्सव साजरा केला जातो. दुसऱ्या दिवशी म्हणजेच काल्याच्या दिवशी सकाळपासून भजनाचे कार्यक्रम असतात. शिवाय सकाळी 12 वाजण्याच्या सुमारास कान्होबा मंदिरात गोपाळ सवंगडी दहीहंडी फोडतात. त्यानंतर हे गोपाळ मंदिराच्या बाहेर वाजत गाजत येतात आणि सर्वांसाठी दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम इथे होतो.
प्रसादासाठी तुकाराम धोंडू सुरकुले यांनी 201 रुपये या ठिकाणी दिलेला आहे. मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर महाप्रसादासाठी पैलवान दगडू लक्ष्मण सुरकुले यांनी 1001 रुपया प्रसाद. हंडीमध्ये प्रत्येकाचं योगदान असेल, 20 रुपये असेल, 10 रुपये असतील, त्याचबरोबर 100, 200 याप्रमाणे सर्व या ठिकाणी दहीहंडीसाठी देणारे जे दाते या मनापासून त्यांचं सगळ्यांचं या ठिकाणी धन्यवाद आहे.
घागर डोईवर, घागर डोईवर, हो घागर डोईवर निघाली निघाली पाण्याला.
गवळण निघाली, पाण्याला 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 गवळण. घागर डोईवर, घागर डोईवर, घागर डोईवर, हो घागर डोईवर निघाली, निघाली पाण्याला गवळण निघाली, पाण्याला गवळण निघाली, पाण्याला गवळण.
हा हा फोटो काढतो.
घागर डोईवर. रुन झुन रुन झुन वाजती पैंजण, रुन झुन रुन झुन वाजती पैंजण. ठुमकत ठुमकत चालली डौलत, ठुमकत ठुमकत चालली डौलत. ठुमकत ठुमकत चालली डौलत, ठुमकत ठुमकत चालली डौलत. वाऱ्याच्या तोलान गवळण, वाऱ्याच्या तोलान गवळण, वाऱ्याच्या तोलान गवळण, वाऱ्याच्या तोलान गवळण, वाऱ्याच्या तोलान, वाऱ्याच्या तोलान, वाऱ्याच्या तोलान, हो वाऱ्याच्या तोलान निघाली, निघाली पाण्याला गवळण निघाली, पाण्याला गवळण निघाली, पाण्याला गवळण हो.
हसती तुझ तुझ मोडीत डोळे, हसती तुझ तुझ मोडीत डोळे, हसती तुझ तुझ मोडीत डोळे. नग बघिले प्रभात काळी, नग बघिले प्रभात काळी, नग बघिले प्रभात काळी, नग बघिले प्रभात काळी. आली राधा आली राधा आली राधा आली, आली राधा आली राधा आली राधा आली, हो आली राधा अंगणी निघाली निघाली पाण्याला गवळण निघाली, पाण्याला गवळण निघाली, पाण्याला गवळण. पाण्याला गवळण निघाली, पाण्याला गवळण निघाली, पाण्याला गवळण. किती कोड्या करीशी हारी, किती कोड्या करीशी हारी, किती कोड्या करीशी हारी, किती कोड्या करीशी हारी. जाईन लबलाई सांगेन यशोदा माई, जाईन लबलाई सांगेन यशोदा माई. धरू नको पदराला माझ्या तारा, धरू नको पदराला माझ्या तारा, धरू नको पदराला माझ्या तारा, उशीर झाला मला, हो उशीर झाला मला. निघाली निघाली पाण्याला गवळण निघाली, पाण्याला गवळण निघाली, पाण्याला गवळण. हो हो घागर डोईवर, घागर डोईवर, घागर डोईवर, हो घागर डोईवर निघाली निघाली कान्हाला गवळण निघाली, कान्हाला गवळण निघाली, कान्हाला गवळ, कान्हाला गवळ, कान्हाला गवळण. झाला सावळा मुरलीवाला अडवा झाला, सावळा मुरलीवाला अडवा झाला. सावळा मुरलीवाला. घागर घेऊन पाण्याची जाता, घागर घेऊन पाण्याची जाता. कृष्णाच्या अडवीत वाटा, कृष्णाच्या अडवीत वाटा, अडवणी मुली माझा पदर मोडीला, अडवणी मुली माझा पदर मोडीला. सावळा मुरलीवाला अडवा झाला, सावळा मुरलीवाला अडवा झाला, सावळा सावळा.